चला, आजपासून ना मी माझ्या वाळवणाच्या पदार्थांना सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात आधी ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर आमच्याकडे ह्या अशा बुटक्या मिरच्या मिळतात. तुमच्याकडे ह्या मिरच्या मिळत असतील तर तुम्ही नक्की घ्या, नसतील मिळत तर थोड्याशा मोठ्या पोपटी अशा मिरच्या मिळतात, त्या घेतल्या तरीसुद्धा चालतील. पण लवंगी मिरची घ्यायची नाही आहे, कमी तिखट असलेली मिरची घ्यायची आहे. तर मिरच्या मार्केटमधून आणल्यानंतर स्वच्छ धुवायच्या आणि एका टावेलवर किंवा कपड्यावर ह्या अशा पसरून ठेवायच्या, म्हणजे यातलं जे पाणी आहे ते पूर्णपणे वाढलं जाईल. तर सगळ्या काही मिरच्या मी अशा पसरून ठेवलेल्या आहेत. तर ह्या मिरच्या ना रात्री बनवायच्या आहेत, त्यामुळे मी ह्या दुपारी छान धुतल्या आणि अशा पसरत ठेवलेल्या आहेत. आता मिरचीमध्ये असलेलं सगळं काही पाणी ना ते सुकलेलं आहे. आता ही मिरची कापायची आहे. तर मिरची कशी कापायची आहे, छोटीशी बुटकीशी मिरची आहे. मिरची मधोमध पकडून चाकूच्या साहाय्याने उभा चीर द्यायचा आहे आणि एका मिरचीचे असे दोन भाग करून घ्यायचे आहेत. तुकडे पडायला नको, देठाच्या अगदी सुरुवातीपासून करू नका, थोडीशी पुढे जागा ठेवा आणि मग पुढे करा. तर अशा पद्धतीने ह्या सगळ्या मिरच्या छान अशा कापून घेतलेल्या आहे. आता आज मी dahi mirchi बनवणार आहे, तर त्यासाठी दह्याचा जो काही मसाला आहे तो बनवूया. 1 किलो मिरचीचं प्रमाण आहे, तर त्यासाठी मी घेतलेलं आहे 4 चमचे घट्ट दही. तर दही घट्ट मीच बनवलेलं आहे घरी. वारणाचं अमूलचं जसं मार्केटमध्ये दही मिळतं तसं दही घरी कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे, तो नक्की पहा. तर थोडंसं मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि त्यानंतर घातलेलं आहे जिरा पावडर. आणि हे सगळं काही मिक्स करून घ्यायचं आहे. शक्य असेल ना तर घट्टच दही वापरा, याने खूप छान असं चव येते ह्या दही मिरचीला. तर सगळं काही दही छान फेटून झालेलं आहे. ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, प्लास्टिकच्या डब्यामध्येच घ्यायच्या आहेत, स्टीलच्या डब्यामध्ये किंवा दुसरं कुठल्याही भांड्यामध्ये घ्यायचं नाही आहे, प्लास्टिकमध्येच घ्यायचे आहे, कारण की आपल्याला ह्या रात्रभर भिजत ठेवायच्या आहेत. आणि रात्रभर भिजत ठेवल्यानंतर त्या खूप छान होतात, मस्तपैकी संपूर्ण दही यामध्ये मुरलं जातं. आता हे रात्रभर छान असं भिजत ठेवते आणि झाकण ठेवून मस्तपैकी सकाळ होण्याची वाट पाहते. तर छान सगळं काही दही याला लागलं जाईल असं छान असं हातानेच तुम्ही लावून घेऊ शकतात किंवा चमच्याने लावून घेऊ शकतात. तर दुसऱ्या दिवशी सकाळ झालेली आहे, तर तुम्ही पाहू शकतात दही किती छान लागलं गेलेलं आहे, सगळ्या मिरच्यांना मस्त दिसतंय आणि वास पण खूप छान येतो यांचा. आता ह्या मिरच्या सुकण्यासाठी रेडी झालेल्या आहेत. आता ह्या मिरच्या प्लास्टिकच्या डब्यात किंवा कपड्यावर न टाकतात ताट घ्यायचं आहे आणि ताटावर छान अशा पसरून ठेवायच्या आहे आणि ह्या वाळत घालायच्या आहे कडक उन्हामध्ये. तर जवळजवळ 3 दिवसात, सध्याचं ऊन पाहता 3 दिवसात सहज ह्या कडक होतात. तर छानपैकी ह्या बघा वाळल्यानंतर अशा झालेल्या आहेत आणि वर्षभरासाठी तर मला इतक्या पुरणार नाही आहे, पण जोपर्यंत संपतील तोपर्यंत खाईन आणि संपल्या की पुन्हा बनवेन. तर छानपैकी ह्या मिरच्या सुकलेल्या आहेत मस्तपैकी आणि प्लास्टिकच्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या, हवाबंद डब्यामध्ये, आणि तळताना छान अशा तळून घ्यायच्या आहेत आणि डाळ भात व्हेज काही असेल ना त्यासोबत खायच्या आहेत. आणि उपवास जेव्हा असेल तेव्हासुद्धा तुम्ही ह्या तळून खाऊ शकतात. साबुदाण्याची खिचडी किंवा काहीही तुम्ही उपवासाचा पदार्थ बनवला त्यासोबत छान अशी तिखट तिखट छान अशी चव यावी यासाठी तुम्ही हे खाऊ शकतात. तर अतिशय बनवणं सोपं आहे, तर तुम्ही नक्की बनवून पहा. तर आता हे तळायचं कसं ना, चला पाहूया. तर परफेक्ट ही मिरची सुकलेली आहे, दहीसुद्धा खूप छान असं लागलं गेलेलं आहे. मार्केटमध्ये ना म्हणजे रेडीमेड मिरच्या घ्यायला गेलं dahi mirchi तर 40 रुपयेच्या जवळजवळ 20 ग्रॅम काहीतरी मिळतात, म्हणजे इतक्या महाग मिळतात बाहेर आपल्याला. आपण घरातच 1 किलोमध्ये ह्या बनवू शकतो. तर ओल्या मिरच्या हिरव्या छान अशा घेऊन यायच्या आहेत. तर मला ह्या 100 रुपये प्रति किलोने मिळालेल्या आहेत. आता सध्या नवीन नवीन आहे त्यामुळे भाव वाढलेला आहे, पण जेव्हा अतिप्रमाणात मिरच्या मार्केटला येतील तेव्हा कमी होईल, पण तेव्हा तर मी आणखीनच बनवेन. सध्या 1 किलो पुरेसं आहे. तर चला तर तळायचं कसं आहे, तेल ना थोडंसं तापून झालं की लगेच ह्या मिरच्या टाकायच्या आणि लगेच विदिन सेकंदामध्ये ह्या मिरच्या लगेच छानशा फुगतात आणि लगेच बाहेर काढायच्या आहेत. जास्त करपवायच्या नाहीत, त्यामुळे मग तुम्हाला टेस्टच कळणार नाही. तर छानपैकी डाळ भातासोबत वरती ह्या मस्त अशा कुचकरायच्या आणि छानपैकी डाळ भात एन्जॉय करायचा. खूप छान लागतात, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडतील आणि संपल्या ना की तुम्ही पुन्हा बनवाल एवढी मी गॅरंटी देते. खूप सोपी रेसिपी आहे आणि छान चव देते, जेवणाची खूप छान चव येते. तर तुम्ही नक्की बनवून पहा आणि मला कमेंट करा कशा झालेल्या आहेत ते. तर बस आजपुरते इतकंच. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार. Thank you.